आधार उद्योग प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून आज कृषी उत्पन्न बाजार समिती घोटी इथे मार्गदर्शन शिबिर आयोजित झाले. त्या शिबिराच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील जे युवा शेतकरी वर्ग आहे त्यांनी हे प्रशिक्षण घ्यावं, जेणेकरून शेती करणं तर हे अत्यंत गरजेचं आहेच, पण तर शेतीच्या बरोबर शेतीबरोबर जर आपण पूरक व्यवसाय जर केला, शेतीपूरक व्यवसाय, बिझनेस, धंदा, तर त्याच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच एक चांगला उपयोग होईल. आणि हे जे केंद्र आहे आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र, यांच्या माध्यमातून कुक्कुटपालन असो किंवा शेळीपालन आहे किंवा दुग्ध व्यवसाय आहे किंवा खेकडी पालन आहे, हे जे व्यवसायांचे जे प्रशिक्षण आपल्याला मिळणार आहे त्याच्या माध्यमातून मुलांना कसं सबसिडी मिळेल, कशी गव्हर्नमेंट आपल्याला मदत करत आहे आणि त्या मदतीच्या माध्यमातून माध्यमातूनच त्यांना चांगला शेती व्यवसाय करता येईल आणि शेतीला एक जोडधंदा म्हणून शेती आणि शेती व्यवसाय हे व्यवस्थित करून धंद्याची गरज आहे. नोकरी करण्यापेक्षा धंदा करून आपला उदरनिर्वाह करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि आज शासनाने याच्यासाठी प्रमोट केलेलं आहे आणि ह्या केंद्राच्या माध्यमातून आपण हे काम करावं अशी मी कृषी उत्पन्न बाजार समिती घोटीच्या वतीने आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की ह्या माध्यमातून आपण प्रशिक्षण घ्यावं आणि शेती उपयोग जे व्यवसाय आहे, धंदे ते करावे असं मी सगळ्यांना आवाहन करतो आणि ते सांगतो.